वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील गंगापूर येथे श्री कपिलेश्वर महाराज यांचा यात्रोत्सव उद्यापासून सुरू. गंगापूर येथे सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस पासून सालाबादाप्रमाणे सुरू होणार असून गंगापूर येथे सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस पासून सालाबादाप्रमाणे श्री कपिलेश्वर महाराज यांचा यात्रा उत्सव सुरू होणार असून पंचक्रोशीतील सर्व भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा होत असतात आणि गंगापूर गावातील तरुण वर्ग शांततेने यात्रोत्सवाचा आनंद घेत असतात आणि गावाचं नाव रोशन करतात. म्हणून गंगापूर गावात मोठ्या संख्येने भाविक जमा होत असतात. गणपती बाप्पाचं आगमन होऊन लगेच यात्रेला सुरुवात होत असते. पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी याची नोंद घ्यावी. सत्तावीस तारखेला यात्रेला सुरुवात होणार आहे. तसेच गावातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात येत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.